नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की व्हॉट्सअपवरून माणसाचा स्वभाव कसा ओळखायचा. चला तर बघूया. ज्या व्यक्तीचा डी पी कायम स्थिर असतो त्याचा स्वभाव हा शांत असतो. वारंवार डी पी बदलणारे हे चिडचिड्या स्वभावाची असतात. छोटे व आयते स्टेटस ठेवणारे हे कधीही समाधानी वृत्तीचे असतात आणि नेहमी स्टेटस बदलणारे आपलेच वर्चस्व दाखवतात. स्टेटसमधून दुसऱ्यांना खालीपणा दाखवणारी लोक हे कुचित बुद्धीची असतात. तसेच कधीच कुणाला लाईक न करणारी लोक ही समाधानी वृत्तीची मानल्या जातात. तसेच इकडचे मेसेज तिकडे फिरवणारे हे राजकारणी असतात. फोटो दिसताच ओपन करणारे हे अधीर स्वभावाचे असतात. मेसेज वाचून प्रतिक्रिया न देणारे हे शांत आणि संयमी असतात. कामापुरते व्हॉट्सअप चालू ठेवणारे जीवनात यशस्वी होतात. चला तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असला तर ह्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.